नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायची आहे एक कैरीपासून छान अशी भन्नाट रेसिपी. कैरी हिरवीगार आहे आणि आंबट आहे. एक कैरी पुरेसी आहे. अगदी तोंडाला पाणी सुटणारी अशी रेसिपी होणार आहे. आपल्याला चटणी नाही बनवायची किंवा लोणचं नाही बनवायचं किंवा किसायचं नाही, असं काहीच कर करायचं नाही आहे, तरीसुद्धा मस्त रेसिपी होणार आहे. आंबा किंवा कैरी असा आपल्याला छान सोलून घ्यायचे आहे, कैरीची साल काढून घ्यायची आहे. तुम्हाला सुरीनी जमत असलं तर सुरीनी करा, नाहीतर बटाट्याची सोलतो त्या सोलण्याने केले तरी चालेल. आणि आपल्याला त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे कैरीचे. कोय बाजूला काढायची आहे, फक्त गर घ्यायचा आहे आणि त्याचे छान आपल्याला बारीक तुकडे करायचे आहे. तुकडे केल्यानंतर आपण पुढची कृती पाहू. अगदी भन्नाट रेसिपी होते, पहा तुम्ही. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेले आहे, त्याच्यात एवढा तुकडा खोबऱ्याचा पुरेसा आहे. तो छान आपल्याला कापून घ्यायचा आहे, मिक्सरला वाटायचा आहे म्हणून, कारण बारीक तुकडे केल्याने छान पेस्ट होते लवकर, म्हणून आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. खोबरं जास्त लागत नाही, एवढूसा तुकडा पुरेसे आहे. आता तुकडे करून झालेलेच आहे पहा. आणि आपल्याला घालायचे आहेत त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आहेत चार पाच, त्यासुद्धा घालून घ्यायच्या आहेत. अद्रकचा तुकडा आहे आणि ही हळद आहे ओली, तीसुद्धा घालून घ्यायची आहे. ओली हळदीने छान कलर येतो त्याला आणि थोडासा तुकडा असला तरी पुरेसा होतो. आता पाच सहा लसणाच्या क पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि जिरे आहे अर्धा चमचा, ते सुद्धा घालून घेतले त्याच्यामध्ये. आणि हे आहे चणे भाजलेले, त्याची साल काढून घेतलेली आहे, ते सुद्धा आपल्याला वाटायला घ्यायचं आहे. पण आधी मी कैऱ्यांची तुकडे घालणार आहे, कैरी कापून घेतलेल्याचे. असं सगळं घालून आपल्याला छान बारीक वाटायचं आहे. आता ही कोथिंबीर पण घेतलेली आहे देठासकट, देठंसुद्धा आपल्याला वाटायला घ्यायची आहे, त्याचासुद्धा स्वाद छानच लागतो त्याच्यामध्ये. अगदी बारीक वाटायचं आहे, एकदम पेस्ट अशी करून घ्यायची आपल्याला छान अशी.
अजिबात काही राहिलं नाही पाहिजे त्याच्यात तुकडे वगैरे, अशी बारीक पेस्ट करायची आहे. आणि मी एक टोप घेतलेला आहे छोटा, त्याच्यात छोटासा कांदा आहे तो कापून घेतलेला आहे, बारीक कापलेला आहे. आणि त्याच्यात आपण घालून घेऊ आता कोथिंबीर कापून घेतलेली. आता थोडंसं आपल्याला हे आहे तांदळाचं पीठ आहे ते दोन चमचे भर आणि बेसन पीठ तीन चमचे म्हणजे टीस्पून हे असं घ्यायचं आहे. आणि त्याच्यात घालायचं आहे आपल्याला थोडासा तिखट मसाला, थोडीशी हळद आणि काश्मीरी लाल तिखट ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. जास्त मसाले घालायचे नाही, एवढेच पुरेसे आहे. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यात घालायचं आहे पहा, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आधी पिठं आणि मसाले, आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला एकदम घट्ट मळायचं आहे, पातळ करायचं नाही. त्यामुळे आपल्याला असं थेंब थेंब पाणी घालूनच मळायचं आहे. आणि एवढंसं आपल्याला पुरेसे आहे दोन तीन माणसांसाठी ही रेसिपी. आता झालेला आहे पहा, गोळा छान घट्टसर मळून घेतलेला आहे. मैत्रिणी, कैरीचे बरेच सारे पदार्थ करतात, पण आपण हा वेगळा पदार्थ करणार आहे. आता थोडंसं मी त्याच्यामध्ये तेल घालून घेते, म्हणजे पीठ छान एकत्र मिसळेल त्याच्यामध्ये, पिठामध्ये, तेलामध्ये सॉरी. घट्ट पीठ आहे म्हणून थोडं तेल घालून घ्यायचं आहे. आता झालेलं आहे पहा छान घट्ट मळून, आणि त्याच्यात मी तेलही घालून घेतलेलं आहे थोडंसं. आता पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर आणि दोन चमचे एवढंच तेल घातलेलं आहे, आपल्याला जास्त घालायचं नाही, कारण जिरी मोहरी आपल्याला पहिली मोहरी घालून घ्यायची. छान तडतडली आहे, गरम झालेलं आहे तेल आणि जिरंही घातलेलं आहे आणि बडीशेपसुद्धा घातलेली आहे आणि भरपूर सारा कढीपत्ता घातलेला आहे आणि हे हिंग आहे छोटासा टीस्पून घातलेला आहे. त्याचा स्वादसुद्धा त्याच्यामध्ये छानच येतो. आपल्याला छान खमंग अशी फोडणी कया तयार करून घ्यायची आहे. बडीशेपची टेस्ट अगदी छान येते त्याच्यामध्ये दाताखाली आल्यावरती. आता फोडणी तयार झालेली आहे पहा, आणि आपण आता वाटून घेतलेलं आहे.
कैरी, कोथिंबीर, जिरं आणि लसूण किंवा मिरच्या, अद्रक, थोडासा हळदीचा तुकडा ओल्या, हे सगळं छान बारीक एकदम वाटून घेतलेलं आहे. आणि आपल्याला ते मिक्सरचं भांडं पूर्ण स्वच्छ धुवून त्याच्यात टाकायचं आहे. काहीही मिक्सरच्या भांड्यात ठेवायचं नाही, म्हणजे आपलं भांडंही स्वच्छ होतं आणि त्याच्यात काही राहिलं असेल ते सुद्धा त्याच्यामध्ये निघून येतं. आणि आता आपल्याला पाणी घालायचं आहे ग्लासभर, पातळ करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो आपल्याला. हे बनवलेलं आहे कैरीचा सार. तुम्ही कैरीचा सार म्हणू शकता किंवा कैरीची कढीही म्हणू शकता. तुम्हाला जसं पातळ हवंय तसं पाणी घालू शकता, कारण आपण त्याच्यामध्ये भाजलेले चणे घातलेले आहे. थोडंसं मी मीठ चवीनुसार घालणार आहे आणि साखरसुद्धा थोडीशी चवीला घालणार आहे. थोडीशीच घालायची आहे साखर, जास्त घालायची नाही. त्याने आपला आंबट आणि ह्याचं बॅलेन्स होतं आणि त्याला छान अशी टेस्ट येते. आता मी पाणी तर घालूनच घेतलेलं आहे, पहा एवढं पातळ केलेलं आहे आणि चणे भाजलेले घातलेले आहे वाटून, त्याच्यामुळे त्याला छान दाटसरपणा येतो उकळी आल्यानंतर. पहा तुम्हाला आवडलं तर असा छान उकळी आलीच आहे. आता आपण त्याच्यामध्ये सोडायचे आहे. आपण बेसन आणि मसाले घातलेले, कांदा घातलेलं, असे डबके डबके पकोडे सोडायचे आहेत. आपल्याला तळायचे नाही, काय नाही, तसंच आपण छोटे छोटे वडे करतो तसे सोडायचे आहे. त्या उकळीमध्ये छान शिजून होतात ते आणि रेसिपीला अगदी तोंडाला चव देणारी आणि जिभेवर रेंगाळणारी अशी रेसिपी तयार होते. मैत्रिणींनो नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल कैरीचा सार किंवा कढी पकोड्यावाली. अशी करून पहा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा तुम्हाला हे कशी वाटली. तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा आणि बाजूला बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा. अगदी भन्नाट रेसिपी होते. तुम्ही कधी पाहिली का आणि नसेल पाहिली किंवा पाहिली असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. आता आपण छान त्याच्यामध्ये गोळे सोडले होते पिठाचे, म्हणजे भजी म्हणता, पकोडे म्हणता, पण आपण तळलेले नाही, असेच गोळे सोडले, त्याच्यामुळे वाफेने छान शिजून झालेले आहे. कमी तेलामध्ये भन्नाट रेसिपी आणि नक्कीच तुमच्या जिभेवरती चव रेंगाळणारीच आहे. आणि भाताबरोबर सुद्धा खा, मी भाताबरोबर सुद्धा वाढून घेणार आहे आणि चपातीबरोबर सुद्धा छान लागते. किती कलरही सुंदर आलेला आहे आणि दिसायलाही छान दिसतंय पहा. चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. वाटीने जशी आपण कढी पितो तशीही पिऊ शकता. आता मी भाताबरोबर वाढून घेतलेले आहे गोळा भजी आणि कैरीची कढी. नक्की करून पहा, अगदी मस्तच झालेली आहे आणि मला तर फारच आवडते आणि तुम्हालाही तेवढीच आवडेल, मला तर असं वाटतंय. बाय मैत्रिणींनो.